बातमी पुण्यातून. पुण्यातील शिवशाही बसमधील अत्याचार प्रकरणी आरोपीनं पीडितेला जीवे मारण्याची धमकी दिली होती. धमकी दिल्यानं तरुणीनं आरडाओरडा केला नाही. त्याचबरोबर पीडित तरुणीला तरुणीचा पोलिसांनी जबाब नोंदवलेला आहे. पीडितेनं आरोपीला जीवे मारण्याची विनंती केलेली. आणि बातमी पुण्यातून. पुण्यातील शिवशाही बसमधील अत्याचार प्रकरणी महत्त्वाची अपडेट ती म्हणजे आरोपीनं पीडितेला जीवे मारण्याची धमकी दिली होती. धमकी दिल्यानं तरुणीनं आरडाओरडा केला नाही. पीडित तरुणीचा पोलिसांनी जबाब नोंदवलेला आहे आणि या संदर्भात ही माहिती समोर येते. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, खरं तर नराधम दत्ता गाडेला कोर्टामध्ये हजर केल्यानंतर त्याचे जे वकील त्याच्या वकिलांनी हे सगळं संगमतीने झाल्याचा दावा जो आहे तो केलेला होता आणि त्यानंतर पुन्हा एकदा या पीडित तरुणीची जी आहे ती पोलीस स्टेशनमध्ये जबाब जो आहे तो नोंदवण्यात आल्याची माहिती सध्या उघड झालेली आहे. आणि त्या माहितीच्या अनुषंगाने त्याच्याकडून अधिकचा तपास ज्यावेळेस केला त्यावेळेस समजलं की दत्तात्रय गाडे याने गाडीमध्ये बसल्यानंतर तिला जीवे मारण्याची धमकी दिलेली होती. तिचा आतमध्ये बसमध्ये बसल्यानंतर गळा दाबलेला होता आणि तुला मारून टाकू अशा प्रकारची धमकी दिल्यानंतर तिने दादा तुम्ही मला मारू नका अशा प्रकारचं देखील मत जे आहे ते मांडलेलं होतं आणि त्यानंतर तिने जो आहे तो आरडाओरडा केला नव्हता अशा प्रकारचं मत समोर येत आहे.
जी
परंतु काहीशा प्रमाणात जो आरडाओरडा झाला त्याच्या माध्यमातून आवाज जो आहे तो बाहेर येत नाही, कारण का त्या सगळ्या शिवशाही बस ज्या आहेत त्या साऊंड प्रूफ बस आहेत, एअर प्रूफ बस आहेत, त्यामुळे आतला आवाज बाहेर येत नाही, बाहेरचा आवाज आतमध्ये येत नाही, अशा प्रकारची स्थिती जी आहे ती निर्माण झालेली होती. त्यामुळे हा मोठा जबाब जो आहे तो नोंदवण्यात आलेला आहे आणि त्यामुळे आता कोर्टामध्ये ज्यावेळेस पुढच्या तारखेला या वकिलांकडून पुन्हा दावा केला जाईल की हे सगळे संगमतीने झालेलं होतं, त्यावेळेस हा मुद्दा जो आहे तो प्रकर्षाने पोलिसांकडून कोर्टामध्ये ठेवला जाईल आणि ही संपूर्ण केस स्ट्रॉंग होण्यासाठी आणि आरोपी असणाऱ्या दत्तात्रय गाडेला जास्तीत जास्त शिक्षा जी आहे ती मिळण्यासाठी याचा फायदा होऊ शकतो.
जी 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 रोहन, पाहायला गेलं तर आरोपीच्या वकिलानं म्हटलेलं आहे की हे सगळं संगनमतीनं झालेलं आहे.
प्रज्ञा,
आम्ही आधी ती ते दोघंही आधीपासून ओळखत होते एकमेकांना आणि त्यानंतर आता हा दावा करण्यात येतोय. जबाबात ही माहिती उघड झालेली आहे. त्या संदर्भात अधिकची माहिती आता हे पूर्ण प्रकरण कोर्टामध्ये कशा प्रकारे मांडलं जाईल?
कोर्टामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे परिस्थितीजन्य पुरावे जे आहेत ते सादर करणं खूप महत्त्वाचं आहे. बसचं फॉरेन्सिक झालेलं आहे, फॉरेन्सिकच्या माध्यमातून काही पुरावे आरोपीचे बसमध्ये सापडलेले आहेत, त्या पुराव्याशी व्हेरीफाय करण्यासाठी काही डीएनए चाचण्या ज्या आहेत त्या आरोपीच्या परवा दिवशी करण्यात आलेल्या आहेत. सगळ्यात मोठा मुद्दा म्हणजे आरोपीने काही दिवसांपूर्वी पोलिसांना देखील सांगितलं होतं की तो समलैंगिक संबंध ठेवणार आहे, तो गेट आहे, तर त्याबाबतचं देखील स्पष्टीकरण जे आहे ते कोर्टासमोर द्यावं लागेल. त्यामुळे ससून रुग्णालयामध्ये याची लैंगिक क्षमता चाचणी जी आहे ती पूर्ण केलेली आहे, त्यामुळे तो देखील अहवाल पॉझिटिव्ह आलेला आहे आणि या सगळ्याच्या माध्यमातून परिस्थितीजन्य पुरावे असतील किंवा हे सगळे मेडिकल चाचण्या असतील याच्या माध्यमातून या आरोपीला जास्तीत जास्त शिक्षा मिळवण्यासाठी हे सगळ्यात महत्त्वाचे पुरावे आहेत. त्यांनी एक उत्तम प्रकारे त्याच्या वकिलांनी जी आहे ती खेळी खेळलेली होती की संगनमताने झाल्याचं, परंतु आता जीवे मारण्याची जी धमकी दिलेली आहे पीडितेला त्यामुळे तो मुद्दा जो आहे तो खोडून निघू शकतो आणि त्यामुळे आता ही केस जी आहे ती कोर्टामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आता स्ट्रॉंग झालेली पाहायला मिळू शकते.
जी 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 धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.